तुझं पाणी भरून झालंय का?
हा, पाणी भरून झालं सगळं. काय म्हणते?
काय नाही, आता नाही बघा, आम्ही इथं खुर्ची ठेवली आहे. आम्हाला बॅट बॉल खेळायचा आहे, तू पण खेळायचा आमच्या सोबत. हा.
बर, माऊली खेळून देईल का मला?
माऊली, मम्मीला घ्यायचं ना? हा.
पहिले आमच्या दोघीची.
नाही नाही, थांबा.
थांबा, मला नंबर पाडू दे.
सगळे पहिले नंबर पाडायचे, मग पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण आपण बघू. नंबर पाड ग बाई. हा, इथं रस्त्यावर पाड नंबर.
ए, तिकडे थांबा.
हा, इकडं बघा तुम्ही. एक टप्पा आउट बर का. आणि या बाय, तिघांचं पाड. तुमच्या तिघांचं मी लक्ष ठेवेल, कोण चिटिंग करतंय काय. हा माऊली, एक टप्पा आउट आणि या खुर्चीला बॉल लागल्यानंतर आउट आहे बर का.
पहिले मी बॉलिंग करी.
पहिले कोणाचा किती नंबर येतो बघू. इकडे ग.
हे बघ, या तीन मधून एका नंबरावर बोट ठेव माऊली पहिले.
या बाई, इथं 3 नंबर पाडलेले.
या तिन्हीतून एकावर बोट ठेव.
बोट ठेव. कोणता? मधला का? मधला का तुझा माऊली?
तिन्हीतून एकावर ठेव. रेषेवर,
मधला आहे का तुझा?
हा.
रेषेवर ठेव ना, रेषेवर.
रेशो ठेव ना.
रेशीवर रेशीवर.
हा मामी, तुम्ही ठेवा.
तुझा तुझा कोणता आहे?
हा.
ऐ, तोच का?
तुझा कोणता आहे माऊली, नक्की सांग.
हा.
या कसं सांग.
एकच सांग ना.
हा.
हा मामी, तुम्ही हा, मी हा.
हा बर.
माऊली पहिले, माऊलीने नसतं बोट ही काढला तर माऊली एक नंबर आहे.
<laughs> माऊली, तू एक नंबर असता तू ना.
आता तू 3 नंबर आहे. मामी बॅटिंग आहे, माझी बॉलिंग आहे, माऊलीची
काय
तू चिटिंग केली मग
फिल्डिंग आहे.
काय करायचं तुला?
आता.
नाही नाही, चिटिंग केली आणि त्यांनी पहिले बोट ठेवलं होतं ना, तू एक नंबर आहे.
नाही, चिटिंग केली असं कसं काय? चिटिंग केली मग मी ठेवलं होतं ना तिकडं.
मग तुला पहिले बॅटिंग करायची का मग?
तू आता फिल्डिंग आहे.
नाही.
नाही नाही मामा, नंबर पाडले ना आता.
मग मग कोण आहे पहिले बॅटिंगला?
नो बॅटिंग मामीची, बॉलिंग माझी,
मी बॉल.
हा चल, फेक चल.
फिल्डिंग माऊलीची.
बॅटिंग.
बॅटिंग कोणाची आहे?
मामीची आहे, फिल्डिंग त्याची आहे आणि बॉलिंग माझी आहे.
बर चलो.
मला मला टोपी पाहिजे होती, टोपी.
मामी एक टप्पा कॅच आउट.
टोपी आता कुठं सापडला आता?
अरे हा, हॅट.
तू त्या बाजूला उभी राहा, मी इकडे उभा राहतो. हा हम्म.
मी फिल्डिंग करते मामा, मी फिल्डिंग करते.
हा हा, हळूहळू, एक जोरात नाही हा. एक टप्पा आउट या. एवढं एवढं पण हळू नाही रे माऊली.
तुम्हाला पहिली बॅटिंग.
मार पाय ते.
तिलाच खेळतो नाही आता पप्पा.
जाऊ दे, तू आउट कर ना, आउट कर.
नाही ते मम्मीला खेळता आलं.
आउट. या बाय, खुर्चीला लागला. चल, आता बॅटिंग कोणाची आहे?
माझी.
मा इची.
हा चला माऊली, तू बॉलिंग कर. तू इकडे थांब ग वावरात.
आता पहा मी कशी सिक्सर मार.
ए जोरात नको मारू, लय लांब पळायला नको लावू. फेक. ओ आउट आउट आउट. या बाय, कम्प्लीट आउट. <laughs> एका बॉल मध्ये आउट. मग
मग
Out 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 out.
माऊली, तुझी बॅटिंग आहे आता.
पहिल्या बॉल मध्येच आउट झाली.
काय ग?
बाय गो.
हा काय झालं? ए, अरे भूत माऊली, भूत. अरे बाबा, इकडे माऊली, इकडे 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 वळ.
माऊली
अरे हे भूत कुठून आलं?
माऊली इकडे वळ.
ह गोठ्यातून आलं?
तिकडून गोठ्यातून आलं. हा, मी बॉलिंग करतच होते, ते मला दिसलं, मी बॉलच फेकून दिला.
तुझे डोळे पा कशी.
अ बाबू, ते बॉल घेतला.
चला बॉल फेका, मला पण बॅट बॉल खेळायचं.
दे मग.
हा, ए, नको, इकडे वळ. ए, इकडे तुम्ही इकडे ना पटकन दोघी. घराकडे चला, घराकडे चला, घराकडे चला, चला होय गपचूप बस, आम्हाला नाही खेळायचं बॅट बॉल.
बॅट.
ते चला इकडे पटकन. इकडे वय तू, इकडे वय रे बाबा, इकडे वळ पटकन. आम्हाला नाही खेळायचं तुझ्यासोबत बॅट बॉल.
मला पण खेळायचं असा.
नाही म्हणलं ना, नाही म्हणलं ना.
पप्पा, माझी बॅट घेतली.
अरे
मामा ती तुम्हाला मारायला आली,
बॅट घेऊन इकडे चाली माऊली, इकडे वय.
तुम्हाला मारायला आली मामा ती.
मग इकडे.
काय करते का ना इकडे शेव राहिली ती. अरे कुठे ती? ही तुझी ती बॉल पाहायला गेली. अरे बॉल पाहू राहिली ती भुताळी.
बॉल
हा बॉल पाहायला गेली. हे, अरे माऊली इकडे होय ना तू, इकडे लप तू, इकडे लप.
लय पुढे पुढे जाऊ नका मग इकडे नाही बॉल.
टाकला
आम्हाला नाही माहिती बॉल कुठे आहे. काय पाहू राहिली तू?
बॉल.
निघती का?
मला बॅट बॉल खेळायचं. बॉल कुठे द्याय.
अजिबात नाही. अय तू निघ बरं.
नाही जाणार मी.
अ, बापरे काय कर नाही माऊली, इकडे वय रे बाबा, तू इकडे वय, लप तू. ए, बाबा तिकडे पाय रे. हाय का गेली ग?
इकडे इकडे.
हा ए, अरे इकडे इकडे ती. अरे बाबू इकडून ये, इकडून आली ती. ए आम्हाला ना इकडून आली ती. होय ती.
अहो इकडे या ना मामा.
शीतल तिकडे लप तू, तिकडे लप, तुला धरीन ती. अरे बाबू माऊली पाहिली का? पाहिली?
ए, तिकडून चला, तिकडून आली.
हा कुठे? हा इकडून आली माऊली, कुठे आहे ती? हा
मामा मामा इकडे आली.
कुठे? हा गाडीच्या मागे लपली. कुठे कुठे? ए, ए, अरे पळा, ए, अरे पळ, अरे पळ, पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर.